नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, भजन कसे पाठ करावे हे मी या चॅनलमधून तुम्हाला सांगत असते आणि वेगवेगळी भजनं तुम्हाला म्हणून दाखवत असते आणि शिवाय त्या भजनामध्ये काय लक्षात ठेवायचे यातले बारकावे मी तुम्हाला सांगत असते, हो की नाही. आज मी तुम्हाला एक दत्तात्रयाचं सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. मज भेटूनी जा हो दत्त सख्या अवधूता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता, मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता. का कमंडलू तुम्ही विसरून गेला इथे, का कमंडलू तुम्ही विसरून गेला इथे. प्रिय श्वान आज ते तुम्हास वे का नसे, प्रिय श्वान आज ते तुम्हास वे का नसे. काखेची झोळी ती विसरून गेला कुठे, काखेची झोळी ती विसरून गेला कुठे. परी तुम्हास पुरते ओळखले मी आता, मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता, मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता. पहिलं कडवं झालं, तर दुसरं कडवं. किती व्याकुळतेने तुम्हास मी आळविले, किती व्याकुळतेने तुम्हास मी आळविले. हृदयीचे भाव ते व्यथितपणे कळविले, हृदयीचे भाव ते व्यथितपणे कळविले. इंद्रियास जमवून चित्ताला वळविले, इंद्रियास जमवून चित्ताला वळविले. का उगाच असली सत्व परीक्षा घेता, मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता, मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता. दोन कडवे झाले, आता तिसरा कडवा. किती सुयोग सुंदर भेटीचा मज दिला, किती सुयोग सुंदर भेटीचा मज दिला, ना वियोग तुमचा कधी घडावा मला. ना वियोग तुमचा कधी घडावा मला. सर्व स्वभाव मी चरणी तव वाहिला, सर्व स्वभाव मी चरणी तव वाहिला. मन रंगून गेले गुरुराया रे आता, मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता. मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता. मज भेटून जा हो दत्त सख्या अवधूता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणीनो, हे तीन कडव्याचं सुंदर भजन आहे. पहिलं, का कमंडलू तुम्ही विसरून गेला इथे. नंतर दुसरं, किती व्याकुळतेने तुम्हास मी आळविले. आणि तिसरं कडवं, किती सुयोग सुंदर भेटीचा मज दिला. मैत्रिणीनो, एकानंतर एक तीन कडवे आहेत आणि तीन कडव्याचे सुरुवातीचे शब्द लक्षात ठेवायचे. नेहमी तुम्हाला म्हणत असते मी, सुरुवातीचे शब्द लक्षात ठेवले की आपल्याला ते भजन पक्कं लक्षात राहतं आणि पाठ होतं. अतिशय सुंदर भजन आहे हे. दत्ताच्या नवरात्राच्या वेळेस आम्ही हे म्हणतो गीत हे सगळ्यांना खूप आवडतं बरं का. तर मी या भजनाचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहेत. तुम्हाला जर आवडले तर तुम्ही लिहून घ्या, ते भजन परत एकदा म्हणून बघा. थोडी उंच चाल आहे खालीवर, पण एकदा दोनदा म्हणलं की आपल्याला पक्कं लक्षात राहतं. आणि तुम्हाला जर आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना माझे हे भजन शेअर करा, माझ्या भजनाला तुम्ही लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही वेगवेगळे आवड असेल किंवा काही तुम्हाला या भजनाबद्दल वाटलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये एक दोन वाक्य लिहून टाकू शकता बरं का. कारण तुमच्या कमेंट वाचूनच मला नवीन भजनं म्हणायला उत्साह येतो. तुम्हाला काय वाटेल ते मनात आलं ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. म्हणजे आवडलं भजन किंवा आवडलं नाही किंवा कुठलं भजन दुसरं म्हणायचं असं हे जरी तुम्ही मला कळवलं तरी मला त्या कमेंटमुळे आणखी जास्त उत्साह येतो नाही का भजन म्हणायला. तर मैत्रिणींनो, भेटूया परत आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद परत एकदा तुमचे सर्वांचे.